हे स्लोगन रोह्यातून झालं सुरू आणि आश्चर्याचा धक्का तुम्हाला वाटायला नको. मसळा बदलला, श्रीवर्धन बदलतोय आणि महाडी बदलतोय, नवे नवे तर संपूर्ण श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ बदलतोय. आणि खऱ्या अर्थाने उद्याची निवडणूक अत्यंत महत्वाची आणि चुरशीची आहे. यांना नुसता रोहा बदलून देऊन चालणार नाही, यांना संपूर्ण महाड आपलं श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ बदलतोय आणि काळाची गरज आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. गेले अनेक वर्ष ज्यांच्याकडे चाळीस वर्ष सत्ता आहे त्यांनी काय केलं, विकासाच्या गप्पा मारल्या आणि खऱ्या अर्थाने विकास ठेकेदारांचा झाला, विकास फक्त त्यांच्या पुढाऱ्यांचा झाला आणि सत्तेतून पैसा, पैसेतून सत्ता अशा प्रकारचं समीकरण गेल्या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आज या ठिकाणी सुद्धा मतदार आहे. रोहाला एक वेगळं ऐतिहासिक असं त्याला एक स्थळ म्हटलं जातं, एक धार्मिक त्या ठिकाणी बघितलं जातं. या ठिकाणी आपण पाहिलं रोह्याचे सुपुत्र भारताचे माजी अर्थमंत्री, पहिले अर्थमंत्री आदरणीय सी डी देशमुख यांचा हा रोहा आहे. या ठिकाणी चांगले चांगले फार मोठे वक्ते होऊन गेले, समाज सुधारक होऊन गेले, पांडुरंग शास्त्री आठवले होऊन गेले, त्यांचा रोहा आहे. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकांसाठी आपल्या स्वतःचा राजीनामा अर्थमंत्री दिला ते रोह्यातले सुपुत्र होते. आणि हे बघा आताचे सुपुत्र कशा अर्थाने कशा प्रकारे दडपशाही हुकुमशाही करतायत. मी तर सांगेन खासदार साहेबांना, तटकरे साहेबांना, या ठिकाणी महायुतीचे तुम्ही खासदार झालेले आहात, तुमच्या त्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आपण क्लिप बघा. मी राष्ट्रवादीचा खासदार नाही, मी महायुतीचा खासदार आहे अशा प्रकारे तुम्ही स्वतः बोलला होता आणि लोकांना फसवणूक करून मतं मागितले नाहीत. आज या ठिकाणी मी सांगेन, एकदा निवडणूक झाली की ते विसरतात, जे जे आपण बोललो ते करायला पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी भरतशेठ गोगावलेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करतो, रोहा बदलतोय. आणि मग भरतशेठचं वाढणारा लौकिक, भरतशेठची वाढणारी त्या ठिकाणी प्रतिमा ही त्यांना कुठेतरी दिवसायला लागलेली आहे. माझ्यापेक्षा रायगडमध्ये कोण मोठं होता कामा नये अशा प्रकारची भूमिका आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगेन या ठिकाणी, या ठिकाणी तुम्ही नाद करा, भरतशेठचा नाद करू नका. भरतशेठ सारखा सर्वसामान्य नेता आम्हाला भेटलेला आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांची त्याला जाणीव आहे. आणि म्हणून मी सांगेन की तुम्ही नाद करा, पण भरतशेठचा नाद करू नका. आज या ठिकाणी त्यांना स्पर्धक कोण नव्हते, आपल्यापेक्षा कोण मोठा होता कामा नये. अनेक ज्यांनी ज्यांनी बॅरिस्टर अंतुले साहेब असतील, शरद पवार असतील, त्यांच्या पाठीत खिंडक काम तुम्ही केलेलं आहे. अनेकांना आपण तुम्ही फसवलेले आहेत, अनेकांना आपण तुम्ही शब्द दिलेले आहेत आणि अनेकांना एक जागा असते आणि सहा लोकांना तुम्ही शब्द देता, पक्षात घेता आणि मग त्यांना बाजूला टाकता, थप्पीला लावता, अशा प्रकारची भूमिका आहे. मतदार सुज्ञ आहे. आता या ठिकाणी लोक फार हुशार झालेले आहेत, तेच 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 ऐकणार नाहीत. केवळ आपलं कुटुंब आणि आपणच या ठिकाणी फक्त साहेब ताई आणि दादा, साहेब ताई आणि दादा त्यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही. मी तर सांगेन या सुवर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे खासदार सांगतात की त्यावेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये चारशे सत्तावन्न कोटीचा मी विकास केला. अरे आहे कुठे विकास, आहे कुठे विकास, विकास दिसतोय कुठे? आज मी त्या ठिकाणी सुवर्णमध्ये पाहतोय, या ठिकाणी म्हसळ्यामध्ये पाहतोय, आज रोह्यामध्ये पाहतोय. हा विकास आपलाच झालेला आहे, विकास ठेकेदार झालेला आहे. आणि अशा प्रकारचे गेले अनेक वर्षाची आपण सत्ता भोगलेली आहात. आता खऱ्या अर्थात लोकांना परिवर्तन पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थात लोक परिवर्तन वाट पाहत आहेत. आज लोकांना उद्या कधी दिवस उघडतोय आणि कधी मतदान करतोय. मतपेटीतून जाताना या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत, सौ शिल्पा अशोक धोत्रे यांची निशाणी धनुष्यबाण आहे, टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि असा उमेदवार नव्हे तर उद्याच्या त्या या ठिकाणचे नगराध्यक्ष म्हणून काम करणार आहे. एक चांगल्या प्रकारे आपलं नेतृत्व आपल्या या ठिकाणी भेटलेलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील नेतृत्व आहे. या ठिकाणी मी सांगेन नगरसेवक सुद्धा आमचे सर्वसामान्य आहेत, भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार सर्वसामान्य आहेत. सर्वसामान्य लोकांना खऱ्या अर्थाने शिवसेना न्याय देते. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही खऱ्या अर्थाने शिवसेनेची भूमिका आहे. या ठिकाणी शेठ आणि मोठे ठेकेदार आपल्याला उमेदवार नाहीत. या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना काम करतायत. आज आमच्या आमदारांवर टीका केली जाते, त्याचं शिक्षण किती? अरे आमच्या भरतशेठ या ठिकाणी जनता दरबाराचे पदवीधर आहेत, ते जनता विद्यापीठाचे पदवीधर आहेत. या ठिकाणी लोकांची कामं करते, त्यांना कळतंय काय पाहिजे लोकांना काय नाही. नुसत्या पदवी घेऊन चालत नाही, तर खऱ्या अर्थाने लोकांची भूमिका काय, लोकांना काय पाहिजे, लोकांना काय आवडतं, लोकांना काय नको आणि काय हवं, हे खऱ्या अर्थाने भूमिका मांडणारे आमचे भरतशेठ असतील, आमचे महेंद्र दळवी असतील, आमचे महेंद्र थोरवे असतील. या ठिकाणी मी अनेकांना सांगेन की आम्ही सुसंस्कृत घराण्यातले आहोत अशा प्रकारे सांगता. अरे खालच्या भाषेला त्या महेंद्र दळवीला तुम्ही चिटण म्हणताय, त्या महेंद्र थोरवेला वाटतं तसे खालच्या भाषेमध्ये बोलताय, भरत शेठला वाटतं तसं बोलताय, ही खऱ्या अर्थाने चूक आहे. अरे ज्यांनी ज्यांनी चर्चा आमदार निवडून आले की लोक काय मूर्ख होते, म्हणतात मूर्ख होते का त्या निवडून देण्यासाठी? तुम्हीच फक्त सुज्ञ काय, जनता सुज्ञ झालेली आहे. जनतेला आता कळतंय गेले अनेक वर्ष आपण फसवताय, ज्यांना ज्यांना फसवलंय त्यांनी त्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करायला पाहिजे. आणि म्हणून मी सांगेन, मी बोलतो बोलतो मी सांगेन तुम्हाला या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्याला उद्या परिवर्तन घडवायचं आहे आणि परिवर्तन घडवायसाठी आपण या ठिकाणी या खऱ्या रोहा नगरीमध्ये परिवर्तन केलं तर खऱ्या अर्थाने आम्ही तुम्हाला सलाम करू. या ठिकाणी धनुष्यबाण आणि कमळ जे जे आपल्याला बटन दिसेल त्या त्या ठिकाणी आपण त्या बटनावर या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि पुन्हा यांची सत्ता या ठिकाणी घालून या रोहा नगरपालिकेवर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार निवडून द्यावे. आमच्या भगिनी लाडक्या बहिणी यासारख्या लाडक्या बहिणी सांगेन की लाडक्या बहिणी योजना आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. लाडकी बहीण योजना बहिणीसाठी काम आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि कालच एकनाथ शिंदे सांगून गेले जे जे लागेल ते मी सरकारमार्फत देऊन नगर विकास खातं आपल्याला आहे, जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय भरत सिंह गोगावले घेतलेली आहे. एवढंच बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.